नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आहे. आज आपण बनवणार आहोत मसाला भात.
तर masala pulao करण्यासाठी मी इथं बासमती तांदूळ घेतलेला आहे एक वाटी. तर हा मी स्वच्छ धुवून एक अर्धा तास भिजत घातलेला आहे. तर मसाला भात करण्यासाठी आपल्याला थोडासा मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी इथं एक मोठा चमचा खोबरं खिसून घेतलेलं आहे. आपलं साधंवालं म्हणजे ओलं खोबरं नाही आहे हे. आता हे खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर तिखट एक चमचा घ्यायचं, थोडीशी हळद, पाणी घालायचं. पाणी जास्त घालायचं नाहीये, एकच चमचा घालून घ्यायचं. आता ह्याला आपण ह्याची पेस्ट करून घेऊ. तर आता हे आपण इथं खोबऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण मसाला भात करायला घेऊयात.
त्यासाठी मी इथं एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालून घेतलेला आहे. आता हे तूप गरम झालंय, आपण यामध्ये सगळे खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी इथं सुरुवातीला एक चमचा जिरे घातलेले आहेत. त्यानंतर इथं चक्री फूल घेतलेलं आहे. त्यामध्ये तीन ते चार लवंगा, परत तीन ते चार आपली काळी मिरी, एक मोठी काळी विलायची आणि तीन ते चार छोटी विलायची. हे सगळं आपल्याला याच्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून तेजपान पण घालू शकतात. आता यामध्ये मी इथं एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला छान गोल्डन रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या. आता हा कांदा आपला छान लाल झालेला आहे. आपण यामध्ये खोबऱ्याचं जे वाटण करून घेतलं होतं ते घालून घेऊयात आणि हे छान आपल्याला दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊयात. पुन्हा दुसरीकडे एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवून घ्यायचं आहे, कारण pulao करताना त्यामध्ये कधी पण गरम पाणी यूज करायचं. आता हे तांदूळ पण आपण एक दोन मिनिट छान परतून घेऊयात. आता मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर आता एक वाटी तांदूळ असेल तर त्याला बरोबर दोन वाटी गरम पाणी जर घातलं तर भात एकदम छान असा मोकळा होतो.
आणि तुम्हाला तर थोडासा अजून म्हणजे जास्त मोकळा पाहिजे नसेल तर एक अर्धी वाटी पाणी तुम्ही जास्त घालू शकतात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता यामध्ये वरून आपण छान कोथिंबीर घालून घेऊयात आणि याला आपल्याला झाकण लावून एक पंधरा ते वीस मिनिट शिजू द्यायचं आहे. सारखा भात हलवायचा नाही, नाहीतर मग ते तांदळाचा तुकडा होऊन जातो. आता हे भात आपला छान तयार झालेला आहे. हे बघा तुम्ही किती छान असा मोकळा मस्त भात झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास त्याला शेअर करायला विसरू नका. भेटूयात असंच एका छान रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.